ज्या महिलांना एक रुपयाही अजूनही मिळाला नव्हता त्या महिलांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. त्यांचं वितरणाचे आदेश दिलेले आहे. ज्या महिलेने जुलैमध्ये फॉर्म भरला आहे किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल किंवा त्या महिलेने सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात फॉर्म भरला आहे, परंतु कुठल्या तरी टेक्निकल कारणामुळे असेल किंवा त्यांना पैसेच पाठवले नव्हते म्हणून त्यांच्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही, अशा सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये जुलै महिन्यापासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे जे पैसे आहेत ते वितरण करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. त्याच्यामुळे गुड न्यूज अनेक महिलांसाठी, लाखो महिला आहेत ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या पैसे मिळण्यापासून वंचित राहिल्या होत्या, या सगळ्या महिलांना आता पैसे वितरण करण्याचे आदेश तातडीने दिले. त्याच्यामुळे या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की तुमच्या खात्यात पैसे तुम्हाला नव्हते मिळाले ते मिळणार. ज्यांना 7500 मिळाले ते तर पैसे त्यांना मिळतील, परंतु ज्या महिलांना अजून एक रुपयाही खात्यात जमा नव्हता झाला किंवा नाही मिळाला, टेक्निकल कारण असेल, त्यांचं आधार ई KYC नसेल, जे काय कारण असेल त्या कारणामुळे त्या महिलांना पहिले पैसे मिळणार आहेत. त्याच्यानंतर तुमच्या ज्या कुठल्या महिला अपात्र असणार आहेत त्याची नंतरची प्रक्रिया सुरू होणार आहे. तत्पूर्वी सगळ्या महिलांना, काही महिला या योजनेच्यामध्ये पात्र नसतानाही त्यांना 7500 पर्यंत मिळाले, त्यामुळे सगळ्या महिलांना आता एक रुपया तुम्हाला नव्हता मिळाला, 10 रुपये सुद्धा नाही आले, जो ट्रायलचा 1 रुपया तो सुद्धा नव्हता आला, अशा महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे संपूर्ण 5 महिन्याचे पैसे मिळाले. ज्याने सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला मग सप्टेंबरपासूनचे त्यांना नोव्हेंबरपर्यंतचे पैसे मिळणार आहेत. सोबत ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले अनेक महिलांना 3000 पाठवले त्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरचे. ज्या कुठल्या महिला राहिल्या त्यांना सुद्धा पैसे वितरणासंदर्भात महत्त्वाचे अपडेट दिले. आणि 2100 रुपये जो तुम्हाला महिना मिळणार आहे तो 2100 रुपयाचा महिना नवीन अर्थसंकल्प सादर करतील किंवा नवीन प्रसिद्धीपत्रक आल्यानंतर, परंतु 1500 रुपयानुसारच तुम्हाला सगळ्या महिलांना पैसे ते पैसे जमा होणार आहे. हे अत्यंत आत्ताची तातडीचे आदेश दिलेले, त्याच्यामुळे सगळ्या सगळ्या महिलांना ही गुड न्यूज आहे. आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.